नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅच मध्ये. आज वर्दी बॅच मध्ये आपण बघणार आहे अंकावर आधारित प्रश्न. अंकावर आधारित म्हणजे किती अंक आहेत मित्रांनो? एकूण दहा अंक आहेत. म्हणजे जसे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि काय मित्रांनो शून्य, हे एकूण दहा अंक आहेत. मग या दहा अंकावर प्रश्न कसे येतील बघा. पहिलं विचारतील तुम्हाला बघा, अगोदर आपण काय समजून घेऊ, एक ते शंभर पर्यंतचे सर्व अंक किती वेळेस लिहिले जातात आपण बघू मित्रांनो. मग याच्यामध्ये आपण बेसिक पद्धतीने बघण्यासाठी पहिला आपल्याला काय याचा बेस बघावा लागेल, त्यानंतर याचे प्रश्न बघावे लागेल मित्रांनो. बघा आता तुम्ही समजून घ्या, पहिला बेस बघू आपण. बेस म्हणजे काय, पहिला इथं मुद्दा टाकणार आहे एक ते शंभर मध्ये मध्ये किंवा शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक, एक हा अंक किती वेळेस लिहिला जातो, दोन ते नऊ पर्यंतचे अंक किती वेळेस लिहिले जातात, राहिलं काय मित्रांनो शून्य हा अंक किती वेळेस लिहिले जातात हे आपल्याला बघायचंय. पहिलं एक बद्दल समजू मित्रांनो, दोन ते नऊ हे कॉमन म्हणजे सगळे सारखेच म्हणजे उत्तर येणार आहे मित्रांनो. बघा समजून घ्या, दोन ते नऊ मध्ये बघा तीन आले, चार आले, पाच आले, सहा आले, सात आले, आठ, नऊ, तुमचे कुठपर्यंत नऊ पर्यंत आले मित्रांनो. पहिलं तर बघा एक हा अंक एक ते शंभर मध्ये म्हणजे शंभर पर्यंत किती वेळेस लिहिलं जातं हे आपल्याला बघायचंय मित्रांनो. बघा पहिलं तर एक मध्ये एक येतोय, त्यानंतर ना बघा डायरेक्टली दहा मध्ये एक येतोय, त्यानंतर कुठे येतोय मित्रांनो अकराच्या लाईन मध्ये येतोय, त्यानंतर कुठे मित्रांनो एकवीसच्या लाईन मध्ये एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, इथं एक्क्याण्णव. त्यानंतर डायरेक्टली कुठे येणार आहे मित्रांनो, डायरेक्टली येणार आहे शंभर पर्यंत. बघा तुमचं सुरुवात कुठनं झालंय एकच एक पासून आणि गेलंय कुठपर्यंत शंभर पर्यंत. बघा आता तुम्हाला इथं लिहितोय मी दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. बघा हे इथून ते इथपर्यंत नीट बघून घ्या बरं का मित्रांनो. हे आहे तुमचे एक अंकी संख्या, हे एक अंकी संख्या आहेत. आणि दहा ते कुठपर्यंत मित्रांनो नव्याण्णव पर्यंत. बघा दहा ते नव्याण्णव पर्यंत आहेत दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या. बघा इथून इथपर्यंत काय आहे दोन अंकी संख्या, आणि ही काय आहे मित्रांनो तीन अंकी संख्या, आणि हे काय होते एक अंकी संख्या. आता तुम्हाला टोटल एक मोजायचं असेल तर पहिलं समजून घ्या. बघा इथून एक सुरुवात होणार, एक, दोन, तीन, पण या लाईन मध्ये बघा मित्रांनो या लाईनला आपण कंप्लीट करू, जसे की बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि इथं काय आहे मित्रांनो वीस आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथपर्यंत बघा एक मोजायचंय, एक, दोन, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, इथं तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. आता डायरेक्टली कुठे येणार आहे मित्रांनो? शंभर मध्ये एकवीस. म्हणजे एक हा अंक एक ते शंभर पर्यंत किती वेळेस येतो मित्रांनो? एकवीस वेळा. म्हणजे उत्तर किती आलं? एकवीस वेळा लिहिलं जातोय शंभर पर्यंत लिहित असताना. मग त्यानंतर राहिले मित्रांनो दोन ते नऊ पर्यंतचे अंक. म्हणजे इथून ते इथपर्यंतचे अंक बघा मित्रांनो सगळे समान येणार आहे. कारण की एकवीस वेळा काय येत होता एक, कारण की तीन अंकी संख्येमध्ये एक हा एक्स्ट्रा होता. पण कुठलीही संख्या बघा कॉमन आहे, म्हणजे इथून एक ते नव्याण्णव पर्यंत सगळ्यांचं वीस वेळा येणार आहे, पण एक हा इथं जास्तीचा आले म्हणून त्याला एकवीस वेळा केलो. मग मला तुम्ही सांगा आता कुठलाही अंक किती वेळेस राहणार आहे मित्रांनो? बघा एकवीस मधून हा एक गेला म्हणजे राहिले किती मित्रांनो? वीस राहिले. म्हणजे हे दोन ते किती पर्यंतचे अंक, नऊ पर्यंतचे अंक किती वेळेस लिहिले जातील? वीस वेळा. बघा ज्याला समजलं नाही त्यांनी समजून घ्या. बघा मोजून दाखवतो मी कुठली पण एक लाईन, एक ला, एक लाईन या, याची बनवून दाखवतो, मग पुढचे सगळे समान असणार आहे. बघा दोनदा मोजू आपण, दोन एक, इथून डायरेक्टली दोन तीन, इथं बघा बावीसची लाईन येणार, चार पाच सहा, इथून तुमचं बघा सहा सात आठ आठ, हे नऊ आणि हे किती मित्रांनो दहा, हे अकरा, हे तुमचं बारा आणि हे तुमचं तेरा. मग इथं किती मित्रांनो तेरा नंतर न राहिले काय इथं बघा बत्तीस, चौदा, इथं पंधरा, इथं सोळा, इथं सतरा, इथं अठरा, इथं एकोणीस, इथं किती मित्रांनो एकोणीस आणि इथं किती मित्रांनो वीस. बघा टोटल झाले तुमचे किती वेळेस वीस वेळेस, समजून घ्या. बघा एक, त्यानंतर न दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. अजून राहिलं कुठं मित्रांनो? अजून कुठं तरी राहिले, कुठं राहिलं बघा एक, याच्यानंतर न दोन, नंतर न तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, म्हणजे वीस वेळेस आहे मित्रांनो. बघा इथं किती लिहिणार आहे तुम्ही? बघा दोन ते नऊ पर्यंतचे अंक डायरेक्टली तुम्ही काय पाठ करायचंय वीस वेळा येणार. आता राहिले शून्य, एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळेस येतो बघा मित्रांनो. बघा डायरेक्टली दहा मध्ये येणार आहे, वीस मध्ये, तीस मध्ये, चाळीस मध्ये, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद मध्ये. मग मोजा मित्रांनो किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. बघा शंभर मध्ये तीन अंकी आहे, त्याच्यामध्ये दोन शून्य मिळाले मित्रांनो. मग याचं उत्तर काय येणार आहे?
अकरा वेळा. हे झालं तुमचं मित्रांनो कुठून ते कुठपर्यंत, एक ते शंभर पर्यंतच्या अंकामध्ये संख्येमध्ये किती, एक हा एकवीस वेळा, दोन ते नऊ पर्यंतचे अंक वीस वेळा, त्यानंतर शून्य हा अंक किती वेळेस मित्रांनो तुमचा हा आले किती वेळेस, हे तुमचं अकरा वेळेस आले मित्रांनो. बघा आता तुम्हाला मी हे कन्सेप्ट एक क्लिअर केलं. बघा आता काय क्लिअर झालं आपलं, एक ते शंभर मध्ये हे अंक किती किती वेळेस येणार आहे. मग आता राहिले मित्रा मित्रांनो बघा दुसरं काय आहे, दोन अंकी संख्ये, दोन अंकी संख्या कुठून कुठपर्यंत आहे मित्रांनो, दहा ते नव्याण्णव पर्यंत. मग यांचं काय काम आहे का आता, नाही. मग याच्यामध्ये तीन अंकीचं पण काय काम आहे का आपलं, नाही. मग दोन अंकी संख्येत समजून घ्या. बघा इथं कन्सेप्ट लिहितो मी, दोन अंकी संख्येत. आता तुम्ही मला सांगा इथं एक ते नऊ पर्यंतचे अंक किती वेळेस येणार आहे मित्रांनो. बघा इकडचं एक गेला आणि इकडचं एक गेला, राहिले किती, एकोणीस वेळा. मग उत्तरच तुमचं किती राहणार आहे बघा, एकवीस होते याच्यातलं एक अंकी मधलं एक गेला आणि तीन अंकी मधलं एक गेलं, सगळे कॉमन असणार आहे. मग किती मित्रांनो इथं एकोणीस वेळा. मग तुम्ही काय करणार आहे मित्रांनो, एक ते नऊ पर्यंतचे अंक किती वेळेस येते, दोन अंकी संख्येत म्हटलं तर किती वेळेस लिहिणार आहे, एकोणीस वेळा. त्यानंतर राहिले कोण मित्रांनो इथं शून्य राहिले. शून्य बघा एक अंकी संख्या तर शून्य येत नव्हता, फक्त तीन अंकी संख्येतले दोन शून्य कमी करा मित्रांनो. तीन अंकी संख्येमधले दोन शून्य गेले म्हणजे अकरा मधून दोन गेले, राहिले किती मित्रांनो, नऊ वेळा. आता तुमचं कन्सेप्ट क्लिअर झालं असेल मित्रांनो. मग तुम्हाला हे जाणून घ्यायचंय की तुमचं कन्सेप्ट काय होतं, एक ते शंभर मध्ये किंवा शंभर पर्यंत एक हा अंक एकवीस वेळा येतो, दोन ते नऊ पर्यंतचे अंक वीस वेळा येतात, शून्य हा अंक अकरा वेळेस येतो. त्यानंतर दोन अंकी संख्येत एक ते नऊ पर्यंतचे अंक एकोणीस वेळा येतात आणि शून्य हा अंक नऊ वेळा येतो मित्रांनो. बघा हे होतं आपलं बेसिक कन्सेप्ट. हे एवढं तुम्ही नीट लिहून घ्या. आता डायरेक्टली यांच्यावर प्रश्न कसे विचारले जातात आपण ते प्रश्न घेऊ मित्रांनो. चला बघा याच्यावर आधारित आपण आता प्रश्न घेणार आहे, एक पाच सहा नाहीतर एक दहा पर्यंत प्रश्न घेऊ मित्रांनो, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा आता विचारले त्यांनी काय, बघा पहिला प्रश्न आहे एक ते शंभर मध्ये एक हा अंक कितीदा लिहिला जातो, म्हणजे कितीदा लिहिला जातो म्हणजे तुम्हाला पर्याय पण दिलेले मित्रांनो, वीस वेळा, तीस वेळा, एकवीस वेळा आणि एकोणीस वेळा. आताच आपण कन्सेप्ट बघा, हे तुम्हाला पाठ म्हणजे पाठांतर म्हणजे पाठांतरच पाहिजे, कारण की हे तुम्हाला पाठ नसलं की याचं उत्तर तुम्ही देऊ शकत नाही मित्रांनो. बघ आताच आपण बघितलंय एक ते शंभर मध्ये एक हा अंक किती वेळेस येतो मित्रांनो, एकवीस वेळा. मग प्रश्न कसं विचारला जातो हे तुम्हाला दाखवून दिलं मित्रांनो, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला प्रश्न येतील. मग तुम्हाला हा तक्ता पाठ असेल तर तुम्हाला लगेच उत्तर येतो. मग याचं उत्तर काय राहणार मित्रांनो, एकवीस वेळा. त्यांनी म्हणले एक ते शंभर मध्ये किंवा शंभर पर्यंत तुमचं किती वेळेस येणार आहे? एकवीस वेळा मित्रांनो. ठीक आहे, आता काय करा, लगेच मी दुसरा प्रश्न लिहितो, हे प्रश्न लिहून घ्या. दुसरा प्रश्न बघा, एक ते शंभर मध्ये पाच हा अंक कितीदा लिहिला जातो? मित्रांनो एक ते शंभर मध्ये पाच हा अंक कितीदा लिहिला जातो म्हणजे आपल्याला याचं उत्तर काय मित्रांनो, एक हा अंक एकवीस वेळा आपलं उत्तर होतं. मग दोन ते नऊ पर्यंतचे अंक म्हणजे जसे की झाले दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हे दोन ते नऊ पर्यंतचे अंक एक ते शंभर मध्ये किती वेळेस येणार आहे मित्रांनो? वीस वेळा. मग यांचं उत्तर तुम्हाला डायरेक्टली काय देता येतं मित्रांनो? वीस वेळा. मग पर्यायामध्ये वीस हा कुठला पर्याय आहे मित्रांनो? हा पहिला पर्याय आहे. म्हणजे या बघा त्यांनी पाच विचारले, त्यांनी सात पण विचारले तर किती वेळेस मित्रांनो? वीस वेळा. तीन पण विचारले तर किती वेळा? वीस वेळा. नऊ देखील विचारले तर किती वेळा? वीस वेळा. आणि तुमचं दोन पण विचारलं तर किती वेळा मित्रांनो? वीस वेळा याचं उत्तर राहील. बघा या संख्येच्या या संख्ये म्हणजे या अंकाच्या ठिकाणी कुठलेही अंक ठेवून तुमचं उत्तर काय येणार आहे? वीस वेळा येणार आहे. मी जसे की म्हणलो इथं इथं म्हणलोय तीन हा अंक किती वेळेस येणार, मग याचं पण उत्तर काय मित्रांनो? वीस वेळा. मी जसे की म्हणलो दोन हा अंक किती वेळेस येणार आहे? वीस वेळा. मग त्यानंतर मी म्हणलोय नऊ हा अंक किती वेळेस येणार आहे? वीस वेळा. मग या सगळ्यांचंच उत्तर काय असणार आहे? वीस वेळा मित्रांनो. ठीक आहे, तर आपला काय प्रश्न होता हा? पाच हा अंक किती वेळेस लिहिला जातो? मग एक ते शंभर मध्ये किती आहे मित्रांनो? वीस वेळा हा उत्तर अगदी बरोबर राहील. आता काय करा, एवढं लिहून घ्या, लगेच आपण तिसरा प्रश्न बघू मित्रांनो. चला आता तिसरा प्रश्न आहे बघा, पाच ते एकशे पन्नास मध्ये पाच हा अंक कितीदा लिहिला जातो विचारले मित्रांनो. कुठून कुठपर्यंत म्हटलंय? पाच ते एकशे पन्नास मध्ये. मग एकशे पन्नास पर्यंत आपल्याला समजायचं मित्रांनो. बघा पाचच्या अगोदर बघा एक दोन तीन चार, बघा म्हणजे की पाचच्या अगोदरची संख्या बघा एक दोन तीन चार आणि इथं आले पाच. मग सुरुवातीपासून म्हणलं असलं तरी चाललं असतं का मित्रांनो याला? पण त्यांनी तुम्हाला फसवण्यासाठी काय म्हणलंय, इकडचं तुम्हाला एक पासून न म्हणता कुठून म्हणलंय? पाच पासून. मग पाच पासूनच पाच सुरुवात होतो मित्रांनो, किंवा एक पासून सुरुवात असताना पाच म्हणजे पाचला गेल्यावरच आपल्याला पाच मिळतो. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, हे फसवण्याचा प्रयत्न केले, आपल्याला फसायचं नाहीये मित्रांनो. त्यांनी पर्याय दिलेले यानुसार आपल्याला उत्तर काढायचंय. मग कसं उत्तर काढणार, तुमचं कन्सेप्ट माहिती पाहिजे मित्रांनो. बघा एक ते शंभर मध्ये दोन ते नऊ पर्यंतचे अंक किती वेळेस येणार आहे मित्रांनो? तुमचे आले किती? वीस वेळा. आता तुम्हाला याला दोन भागामध्ये तोडायचं आपल्याला, किती आहे मित्रांनो? एकशे पन्नास. मग शंभर पर्यंत किती वेळेस येतो मित्रांनो? वीस वेळा, वीस वेळा. आता अधिक करायचंय, राहिले कुठे मित्रांनो? बघा शंभरच्या पुढे पाच केव्हा केव्हा येतो समजून घ्या. बघा जसे की तुम्ही म्हणले एकशे पाच, एकशे पंधरा, एकशे किती मित्रांनो एकशे पंचवीस, त्यानंतर एकशे पस्तीस, त्यानंतर एकशे पंचेचाळीस आणि त्यानंतर काय मित्रांनो इथं एकशे पन्नास मध्ये पण पाच आहे का नाही मित्रांनो. मग तुमचं याचं उत्तर किती येणार मित्रांनो, मग शंभर पर्यंत आले वीस वेळा, इथून पुढं दीडशे पर्यंत कितीदा येणार आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, मग याच्यामध्ये सहा मिळवा मित्रांनो, सॉरी इथं सहा मिळवा, मग उत्तर किती येणार आहे तुमचं, या दोघांची बेरीज केल्यास इथं येणार आहे सव्वीस वेळा, मग तुमचं उत्तर येणार आहे सव्वीस वेळा. मग काय करा मित्रांनो, या पर्यायामध्ये सव्वीस कुठं दिले, पर्याय नंबर चार, हा उत्तर अगदी बरोबर राहणार आहे मित्रांनो. बघा या पद्धतीने तुम्ही बघा बेसनी या गोष्टीचं उत्तर तुम्ही लगेच देऊ शकता. काय करा लिहून घ्या आणि आपण लगेच तिसरा प्रश्न चौथा प्रश्न बघू. बघा चौथा प्रश्न आहे, बघा काय दिलेलं आहे, सहा ते एकशे साठ मध्ये सहा हा अंक कितीदा लिहिला जातो. सहा ते एकशे साठ मध्ये म्हणले का, जसे की मगाशीचा प्रश्न होता मित्रांनो पाच ते एकशे पन्नास मध्ये, म्हणजे मागं तुमचं पाच येत नव्हतं, मग याचं पण सहाच्या मागं सहा येत नाही मित्रांनो, इथूनच सुरुवात होती सहाला. मग तुम्हाला समजायचं काय, एकशे साठ पर्यंतची संख्या इथं लिहून घ्या एकशे साठ. यातला आपला कन्सेप्ट काय मित्रांनो, पहिलं एक ते शंभर मध्ये कितीदा येतो सहा अंक, सहा हा अंक किती वेळेस वीस वेळा, मग तोच कन्सेप्ट वापरा मित्रांनो. मग शंभर पर्यंत आलं तुमचं किती वेळेस मित्रांनो वीस वेळा, मग याला काय करणार आहे अधिक करणार आहे. बघा शंभर पर्यंत आलं तर वीस वेळा, आता शंभरच्या पुढं सहा अंक कधी लिहिला जाणार आहे बघा एकशे सहा, एकशे सोळा, एकशे सव्वीस, एकशे छत्तीस, एकशे शेहेचाळीस आणि त्यानंतर काय मित्रांनो एकशे छप्पन आणि शेवटचं राहिले मित्रांनो एकशे साठ मध्ये पण काय येतो मित्रांनो सहा हा अंक लिहिला जातो. मग यांची बेरीज केल्यावर आपल्याला उत्तर काय भेटेल मित्रांनो बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे किती वेळेस येणार आहे सात वेळेस. मग राहिलं काय या दोघांची बेरीज तुमचं किती मित्रांनो सत्तावीस, मग उत्तरच काय राहणार आहे तुमचं सत्तावीस वेळा काय लिहिलं जाणार आहे सहा ते एकशे साठ मध्ये सहा हा अंक लिहिलं जाणार आहे मित्रांनो. काय करा नीट व्यवस्थित लिहून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो आता पाचवा प्रश्न आहे बघा, पाचवा प्रश्न काय म्हणले एक ते एकशे पन्नास मध्ये एक हा अंक कितीदा लिहिला जातो. बघा एक ते एकशे पन्नास मध्ये एक हा अंक कितीदा लिहिला जातो, तुम्हाला पर्याय सुद्धा दिले मित्रांनो सव्वीस वेळा, ऐंशी वेळा, शहाऐंशी वेळा आणि पंच्याऐंशी वेळा. बघा मित्रांनो सव्वीस वेळा तर उत्तर येणार नाही, कारण की बघा एक ते शंभर मध्ये तुमचं किती आलतं मित्रांनो, हे उत्तर आलतं तुमचं किती, तुमचं आलतं मित्रांनो एकवीस वेळा, त्यामुळे तर हा उत्तर होणार नाही, म्हणजे हा पर्याय तर आपण उडवणारच आहे शंभर टक्के. मग राहिले या तीन पर्यायामध्ये कुठलं तरी एक उत्तर राहू शकतो, पण कुठलं राहू शकतो आपण काढू मित्रांनो. बघा पहिलं तर आपण काय करणार आहे मित्रांनो कन्सेप्ट शिकणार आहे, एक ते शंभर मध्ये एक ते शंभर मध्ये एकवीस वेळा येतो, मग याला असंच तोडा मित्रांनो, एक ते सॉरी एकशे पन्नास करायचं आपल्याला इथं एकशे पन्नास केलं मित्रांनो, याला शंभर पर्यंत येतो किती वेळेस मित्रांनो, एकवीस वेळा. आता शंभरच्या पुढे बघा मित्रांनो, तुम्ही थोडंसं लक्ष दिले तर बघा एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन असं कुठं एकशे पन्नास पर्यंत सारखं एक येतोच मित्रांनो. मग त्यावेळेस तुम्हाला करायचं काय, एक ते एकशे पन्नास मध्ये सारखं एक येतो म्हणजे इथपर्यंत झाले तुमचे किती वेळेस मित्रांनो, तुमचं झाले किती एकवीस वेळा. इथून पुढे कितीदा राहणार आहे एकसष्ट, सॉरी एकसष्ट म्हणतोय मित्रांनो, तुमचं राहणार आहे पासष्ट वेळा. इथून पुढे पासष्ट वेळा तुम्ही कसं म्हणणार बघा, तुम्ही समजून घ्या. एक शंभर मध्ये तर एक आहे, एकशे एक मध्ये पण एक आहे, इथं दोन वेळेस एक आले, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार असं कुठंपर्यंत आहे मित्रांनो याचं उत्तर एकशे पन्नास पर्यंत एक हा सोडतच नाही. पण इथं लक्ष द्या तुमचं बघा एकशे म्हणजे एकशे अकरा पासून एकशे बारा, एकशे तेरा असे तुम्हाला बघा इथं डबल डबल टिबल टिपल येतात. मग याला तुम्ही काय करा मित्रांनो, एवढं सांगायला बघा आपल्याला जास्त वेळ जाईल, तुम्ही डायरेक्टली पाठ करून ठेवा मित्रांनो. डायरेक्टली पाठ कसं करणार आहे बघा, याचं उत्तर येणार आहे बघा इथून पुढं, इथून पुढं किती वेळेस येणार आहे मित्रांनो, पासष्ट वेळा. इथून पुढे किती वेळेस येणार आहे, पासष्ट वेळा. तुम्ही घरी असेल तर तुम्ही मोजून घ्या मित्रांनो. मग या दोघांची बेरीज करा, मग पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, उत्तर किती येणार आहे मित्रांनो तुमचं शहाऐंशी वेळा. याचं उत्तर अगदी बरोबर राहील. काय करा मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही डायरेक्टली शहाऐंशी वेळा हे पाठ करून ठेवा मित्रांनो. चला आता लगेच आपण पुढचा प्रश्न म्हणजे पर्याय नंबर तीन तुमचं बरोबर राहील मित्रांनो. चला मित्रांनो आता सहावा प्रश्न आहे बघा, एक ते एकशे ऐंशी मध्ये एक हा अंक कितीदा लिहिला जातो बघा मित्रांनो, एक ते एकशे ऐंशी मध्ये एकशे किती म्हणलंय, एक हा अंक कितीदा येतो. तुम्हाला करायचं काय मित्रांनो, यांना तुम्हाला तोंडपाठ ठेवायचंय पहिलं, हे सगळे रिपीट झालेले प्रश्न आहे. आता बेसिक लिहायला माझ्याकडे एवढं मोठं म्हणजे मित्रांनो वेळ कमी आहे आपल्याकडे, मी तुम्हाला उत्तर डायरेक्टली कसं याला पाठ ठेवायचं मी सांगतोय बघा. तुम्हाला एकशे एकशे ऐंशी मध्ये सांगितलं का मित्रांनो, इथं लिहा एकशे ऐंशी बरोबर. आता तुम्ही मला सांगा मित्रांनो, आताच तुम्ही याचं उत्तर काढले होते एकशे पन्नास पर्यंत किती होतं मित्रांनो, एकशे पन्नास पर्यंत तुमचं शहाऐंशी वेळा. मग इथून पुढे राहिले ना मित्रांनो, म्हणजे इथून पुढे म्हणजे एकशे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न असं एक एक येतंय मित्रांनो. मग इथून कुठंपर्यंत राहिले मित्रांनो तुमचं एकशे ऐंशी पर्यंत, म्हणजे इथं एक येतोय मित्रांनो. मग इकडे किती वेळेस येणार आहे बघा, याच्यामध्ये तुम्ही तेहतीस मिळवा मित्रांनो, शहाऐंशी मध्ये किती मिळवणार आहे तेहतीस. बघा मोजून घ्या, तुमचं उत्तर तेहतीसच येणार. मग काय मित्रांनो, मग यांची बेरीज करा, तीन अन सहा नऊ आणि तीन अन आठ अकरा, मग उत्तर किती असणार आहे मित्रांनो तुमचं एकशे एकोणीस. हा उत्तर अगदी बरोबर राहणार आहे मित्रांनो. मग तुमचं पर्याय कुठलं बरोबर आहे बघा, चौथा पर्याय हा तुमचं उत्तर बरोबर राहणार आहे मित्रांनो. लिहून घ्या, लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊ. चला सातवा प्रश्न आहे बघा, एक ते एकशे पन्नास मध्ये दोन हा अंक कितीदा लिहिला जातो मित्रांनो. आता तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल, एक ते शंभर मध्ये किती वीस वेळा. मग इथं करा एकशे पन्नास आणि इकडं लिहिणार आहे शंभर पर्यंत म्हणजे किती आहे मित्रांनो वीस वेळा. आता पुढं आपल्याला बघायचंय पुढे लक्षात ठेवा बघा, वीस वेळा तर याच्यामध्ये हा पर्याय तर उडणार, एकोणीस तर होणार नाही मित्रांनो. हे राहिले तीन पर्याय, तीन पर्यायाला आपल्याला बघण्यासाठी बघा तुम्हाला हे एकदाच पाठ करून ठेवायचं आहे बरं का मित्रांनो. इथून बघा दोन कधी कधी येतोय आपल्याला बघा, एकशे दोन मध्ये दोन मिळतोय, मग त्यानंतर एकशे बारा मध्ये मिळतोय, नंतर एकशे वीस मध्ये मित्रांनो. मग वीस ची लाईन पूर्ण जाते बघा, जसे की एकशे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मध्ये येत नाही मित्रांनो, पण बत्तीस ला येतो. बत्तीस आणि किती मित्रांनो बेचाळीस. मग मोजा याला किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. मग इथं किती येणार आहे मित्रांनो पंधरा. मग या दोघांची बेरीज किती असणार आहे पस्तीस. मग काय करा मित्रांनो, हे पस्तीस आपलं उत्तर कुठं पर्यायामध्ये दिलेले आहे, पर्याय नंबर चार हा उत्तर अगदी बरोबर राहील मित्रांनो. आता एक प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडून काय करा मित्रांनो लिहून घ्या मित्रांनो. चला हा आठवा प्रश्न तुम्ही काय करा मित्रांनो सोडवून घ्या आणि याचं उत्तर तुमच्या वहीमध्ये पण लिहून काढा आणि कमेंट बॉक्समध्ये पण सोडा मित्रांनो. ठीक आहे, हे आजचं तुमचं कुठलं लेक्चर होतं मित्रांनो बघा अंकावर आधारित आपण बेस पद्धतीने सगळ्या गोष्टी बघितलेल्या आणि आतापर्यंत जे घेतलोय आपण मित्रांनो हे वारंवार येणारे प्रश्न आहे आणि तुम्हाला इथून पुढे पण यातूनच एखाद प्रश्न विचारला जाईल मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय यांचे उत्तर तुम्हाला डायरेक्टली पाठ ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.